आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
राष्ट्रीय स्तरावर कुरळपच्या आर्यवीरची दमदार कामगिरी. एकोणसत्तराव्या राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत आर्यवीर अश्विन पाटील याने पटकावले रौप्य पदक. वाळवा तालुक्यातील कुरळप येथील युवा जलतरणपटू आर्यवीर अश्विन पाटील याने एकोणसत्तराव्या राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत आपल्या चमकदार कामगिरीने महाराष्ट्राचे नाव उंचावले आहे. दिल्लीतील तालकटोरा राष्ट्रीय स्टेडियम येथील श्यामप्रसाद जलतरण तलावात झालेल्या या प्रतिष्ठित स्पर्धेत आर्यवीरने रौप्य पदक सिल्वर मेडल जिंकून आपली प्रतिभा सिद्ध केली. राष्ट्रीय स्तरावरील या स्पर्धेत देशभरातील अव्वल जलतरणपटूंचा सहभाग होता. अत्यंत चुरशीच्या आणि गतिमान शर्यतींमध्ये आर्यवीरने उत्कृष्ट प्रदर्शन करत दुसरे स्थान पटकावले. आर्यवीरने कठोर परिश्रम आणि सातत्यपूर्ण सरावाच्या जोरावर हे यश संपादन केले आहे. त्याच्या या नेत्रदीपक कामगिरीमुळे त्याचे कुटुंब, प्रशिक्षक आणि समर्थकांकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. त्याच्या या यशाने महाराष्ट्रातील अन्य उदयोन्मुख खेळाडूंना प्रेरणा मिळाली आहे. आर्यवीर अश्विन पाटील यांचे हे रौप्य पदक राष्ट्रीय स्तरावर एक मोठी ओळख निर्माण करणारे आहे आणि भविष्यात तो भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये पदके जिंकेल अशी अपेक्षा आहे.